AHAMADNAGAR जिल्ह्याच्या राहता येथील प्रशांत मुंडलिक व सुरेश मुंडलिक यांच्या सोनार दुकानात जालना जिल्ह्यातील महावीर सगई व निवृत्ती कोरधने यांनी सोन्याची खोटी बिले दाखवून बनावट असलेले सोन्याचे दागिने मोडून त्याचे पैसे घेऊन गेले. प्रशांत मंडलिक यांच्या दुसऱ्या सोन्याच्या शोरूममध्ये तोच प्रकार घडल्याने सीसीटीव्ही कॅमेरा पाहून या दोघांची खात्री करण्यात आली. यामध्ये बनावट पावत्या व बनावट सोने दिसून आल्याने प्रशांत मंडलिक यांनी दुकानाच्या जाळीचा दरवाजा बंद करून त्यांना कोंडले व सोनार संघटनेचे राज्य उपाध्यक्ष संतोष वर्मा यांच्या निदर्शनास हा प्रकार आणून देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांना कळवून दोघांना राहता पोलिसांच्या ताब्यात करण्यात आले. पोलिसांनी त्यांच्याकडून तेरा बनावट सोन्याचे ओम, अनेक सराफ दुकानाची कोरी बिले, मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट डिझायर गाडी असा चार लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दोघांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करून त्यांना गजाआड करण्यात आला आहे. सोनार संघटनेचे राज्य उपाध्यक्ष संतोष वर्मा यांनी पोलिसांना सांगितल्याने राहता पोलिसांनी आरोपींना गजाआड केल्याने संतोष वर्मा यांचे अभिनंदन केले जात आहे.
राहता सुवर्णकार अ, समाज येथे सर्व जमलेला आहे. याचं कारण असं आहे की या ठिकाणी अ, आज रोजी राहता शहरामध्ये काही क कारागीर लोक असेल, सो स्व जे अ, बांधीव सोनं ज्याला म्हणतात किंवा ज्याला पॉलिश केलेलं सोनं, पण त्या अस्तित्वाचं क- अस्तित्व जे आहे ते सोन्याचं नसतं. अ, हे सोनं घेऊन ते पावतीसह विकायला या ठिकाणी बाजारामध्ये आलेले होते आणि ते ज्यावेळेस इथं आले त्या टायमाला सुवर्णकारांच्या हे लक्षात आलं की हे सोनं खोटं आहे आणि हे खोटं सोनं हे विकण्याचा प्रयत्न करत होते आणि या प्रयत्नामध्ये ते फसले आणि त्यामध्ये श्री अ, प्रशांत सुरेश मंडलिक यांनी यांच्या हे लक्षात आल्यानंतर त्यांनी त्या आरोपींना अ, आरोपींना धरून ठेवलं आणि ते पोलिसांच्या ताब्यामध्ये दिलेलं आहे.
आज रोजी अ, मी सुवर्णकार समाजाचा जिल्हा अध्यक्ष व राहता शहरात अ, सोन्या चांदीची माझी दोन दुकानं असून एका दुकानात माझी पत्नी श्रद्धा प्रशांत मुंडलिक ही बसते व दुसऱ्या दुकानात श्रद्धा ज्वेलर्समध्ये मी बसतो. स- सदर दोन इसम आले, त्यांनी अ, पिवळ्या कलरचे एक ओमपान एक ग्रॅमचे आणले व माझ्या मिसेसकडे देऊन अ, त्यांनी अ, बिला पहिले बिल दिले. बिलानुसार अ, एक ग्रॅमचे ओमपान दिले. ते ओमपान अ, घेऊन माझ्या मिसेसने त्याला पाच हजार एकशे ऐंशी रुपये रोख दिले. त्या त्यानंतर तेच आरोपी दुसऱ्या दुकानात माझ्या गेले. ते माझे दुकानाचे दोन्ही कनेक्शन म्हणजे इकडच्या दुकानात अ, तिकडे सी सी फुटेजमध्ये दिसतं आणि तिकडचे इकडे दिसतं, म्हणून मी तेच आरोपी गेले. त्याची तपासणी करण्याकरता मी पुन्हा तिथे गेलो तर तिथे माझा मुलगा अ, ओम बसलेला होता. त्यांनी पुन्हा एकदा बिल दिले, पुन्हा एकदा ओमपान दिले. मला त्याची शंका आली. मी शंका आल्यानंतर त्याला बसून ठेवले व त्याची ओमपान चेक केले. चेक केल्यानंतर ते अ, खोटे आढळले. खोटे आढळल्यानंतर त्याला मी विचारपूस केली, तू कुठला, तुझा आधार कुठं कुठलं, काय कशा कशा संदर्भात आला, तर त्यांनीच उडवाउडीची उत्तर दिली. मला त्याच्यात थोडीशी अ, हे झाल्यानंतर मी राहता पोलीस स्टेशनला फोन केला व राहता पोलीस स्टेशनला फोन करून अ, अ, तुपे साहेब वगैरे त्यांना माहिती दिली. माहिती दिल्यानंतर ते अर्जंटमध्ये पोलीस रा माझ्या दुकानात हजर झाले. त्यांनी पोलिसांनी भरपूर सहकार्य केलं. त्यांना आरोपींना ताब्यात घेतलं व आरोपींना त्यांनी अ, त्यांची विचारपूस केली असतात, त्यांची झडती घेतली असतात, त्यांच्याकडं बनावट कंपनीचे तेरा ओमपान, बांड बनावट कंपनीचे बिलं हे सगळे हस्तगत करण्यात आली. आणि अ, अजून एक त्यानंतर मी समाजात अ, आव्हान केलं तर त्याच्यात पोपट भगीरथ महाले यांच्याकडे एक ओमपान त्यांनी असंच प्रकारचं विकलं. माझ्या निदर्शनास आल्यानंतर मी त्यांनाही घेऊन पोलीस स्टेशन आलो. सर्व समाज व समाज बांधव राहतातील सर्व सुवर्णकार समाज इथे हजर झाले. मी सर्वांचे मनपूर्वक आभार करतो.
maharashtra T V twenty फोरसाठी जयप्रकाश बागडे, AHAMADNAGAR.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना, साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य। क्या आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है? तो आपके लिए लाए हैं जोरदार सर्विस सेंटर, जहां आपके साथ साथ आपको मिलेगा इलेक्ट्रिक व्हीकल का हर स्पेयर पार्ट। इसके साथ ही आपको मिलेगा धमाकेदार ऑफर, जो है सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन का पैकेज, जिसमें आपको मिलेगी तीन फ्री सर्विसेज, एक होम सर्विस और बहुत कुछ। तो अगर आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आ जाइए वेदांत इंटरप्राइजेस सर्विस सेंटर। गाड़ी कहीं की भी हो, सर्विस हम देंगे। हमारा पता गड्डी गोदाम स्क्वायर, कामठी रोड, सदर, Nagpur.